Chhatrapati Shivaji महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर भडगाव तालुका काँग्रेस वतीने व महाविकास आघाडीतर्फे जोडे मारो आंदोलन. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली असताना घटनेच्या निषेधार्थ म्हणून भडगाव तालुका काँग्रेस व महाआघाडीच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष प्रदीप भिकनराव पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवद्रोही भ्रष्टाचारी महायुती सरकारविरोधात आक्रमक पवित्रा घेत नारेबाजी करत परिसर दणाणून सोडला. त्याप्रसंगी तालुका काँग्रेस अध्यक्ष रतिलाल महाजन, युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष पाचोरा भडगाव प्रदीप पाटील, शहर काँग्रेस अध्यक्ष दिलीप शेंडे, शिवसेना महिला तालुका अध्यक्षा योजनाताई पाटील, शिवसेना तालुका अध्यक्ष दीपक पाटील, जे. के. पाटील, सेवादल जिल्हाध्यक्ष संजय पाटील, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस याकूब दादा, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष कमर पटवे, ठेंगा सोसायटीचे chairman Ramesh Bhadane, Jayantilal Pardeshi, D. D. Patil sir, Ashok Patil, Harun Patel, Sunil Patil, Hajar Khan, Suresh Patil, Dada Patil इत्यादी उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.